राम राम मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर बघा, ही माझ्या आठवड्याची भाजी असते, म्हणजे आईकडूनच येते. माझ्या आईकडं भाजीचा गाळा असल्यामुळं आईकडून मला मसाला, म्हणजे मसाला ती घरी बनवते उन्हाळ्यामध्ये, तर मला आणि माझ्या बहिणीला ती देत असते. आता मी काहीच महिने झालं सेपरेट राहून, तर मी हे सगळं काही आईकडून घेऊन येत असते. तर बघा, आईची मला खूपच मदत होते. आई, वडील, भाऊ हे म्हणजे मला नेहमीच सपोर्ट करतात आणि बहीणही, आणि खूप सारी मदतही करतात. तर बघा, हा जो किराणा आहे तर हा मुलींना मी सोडलं होतं 8 दिवसांसाठी, मुलींना सुट्ट्या होत्या म्हणून. तर ह्यांना आणायला गेल्यानंतर मी असं घेऊन आले होते. बघा, ही मुलींची बॅग आहे, त्यात मुलींचे खूप सारे कपडे आहेत. आणि बघा, इथं भाजीमध्ये कारल्याची भाजी, दोडका, वांगी आणि वांगी तर 3 प्रकारची आणली होती.
मम्मा सरक मम्मा.
बघा, ही लांब वांगी, आणखीन परत गोल आपली जी भाजीची वांगी असतात ती, आणि भरताचं एक मोठं वांगं असं. हा बघा दोडका, काकडी, कांदा, टोमॅटो, आणखीन कारले, आणखीन परत राजमाच्या शेंगा, परत मुळा, गाजर, कोथिंबीर, पुदिना, मेथीची भाजी, अशा खूप साऱ्या भाज्या मी घेऊन येते.
ये बेटा गप ना मम्मा.
आणि ह्या मला प्रत्येक 8 ते 10 दिवसातून एकदा माझा लहान भाऊ आणून देतो. आणि मग हे बघा, असं आता माझा मसालाही संपला होता, तर हा पण मला हवा होता. 2 महिने झालं मम्मीने मला अर्धा किलो मसाला दिला होता, तर तो संपला आणि आता मी हा परत घेऊन आले. आणि मग बघा, इथं माझा ते, आणि इथं बघा व्हिडिओ बनवताना मी अशा काही भाजी दाखवायला लागले की तेज पण मध्ये येतो आणि असा मध्ये मध्ये तो पण असं दाखवतो कॅमेऱ्यासमोर. आणि हे बघा, नारळासकट मी सगळंच घेऊन येत असते, कारण मम्मीकडे सगळेच भाज्या विकायला असतात. आणि मग बघा, आत्ता जे पॅकेट दाखवलं मी तुम्हाला ते होतं की आपण जी लापसी बनवतो ना, ह्याची भरड होती ती, ती आयती पाकिट आहेत त्या जी जी की माझ्या मम्मीने ऑनलाईन घेतली आहेत, मग ती पण तिने मला दिली होती. आणि हे बघा, अशा ज्या छोट्या छोट्या कॉटनच्या बॅगा असतात, तर ह्याच्यामध्ये मी लसूण भरत असते, म्हणजे तो खराब होत नाही, तो 10 ते 15 दिवस एकदम चांगला राहतो. आणि मग बघा, टोमॅटो पण असतात, हे मी जरा अर्धे कच्चे आणि अर्धे असे कडक असे घेऊन येते हे, कारण मग मला ते पण 10 ते 12 दिवस आरामात जातात, कारण खूप सारे पिकलेले आणली की मग ते लगेच खराब होऊन जातात, मऊ पडतात. आणि हे बघा, मोठी अशी पांढरी कॉटनची पिशवी आहे, तर ह्याच्यामध्ये मी सगळं कांदा, बटाटा, परत एक्स्ट्राचं जे काय असं काकडी, हे मी सगळं ह्याच्यामध्ये भरत असते. आणि ह्यातच लसूण, अद्रक आणि जी टोमॅटोची पिशवी आहे ती अशी वर ठेवत असते. आणि बघा, ही जाळी, ही जी तर मला खूपच मदत होते. अगोदर अशा जाळ्या म्हणजे विणलेल्या मिळायच्या, म्हणजे पूर्वी अशा लाकडाच्या वगैरे, आपली जशी की टोपली असते तशी, पण आता सध्या मला तर हेच म्हणजे बेस्ट वाटते. हे खरं तर चायनीज टोकरी आहे, म्हणजे प्लास्टिकच्या आहे, पण मला तर खूपच उपयोगी पडते, कारण ह्याच्यामध्ये हवा आत बाहेर होत राहते, ह्याच्यामुळं भाज्या काही खराब होत नाही व 4 ते 5 दिवस चांगल्या राहतात. जास्त दिवस तर राहत नाही, पण 4 ते 5 दिवस नाहीपेक्षा तर चांगल्या राहतात. कारण माझ्याकडे सध्या फ्रीज नाही, मी बिना फ्रीजच्याच भाज्या ठेवते. एकदमच इमर्जन्सी असेल तर घरात जो कॉमन फ्रीज आहे त्याच्यामध्ये मी काय राजमा वाटाणा जर सोलला एखाद्या वेळेस तो हा ठेवते, कारण तो मग 4 ते 5 दिवस डब्यामध्ये सोलून ठेवला तर चांगला राहतो.
खा, खाऊन दाखव ना.
आणि हे बघा, हे मग आम्ही असं ऑरेंज खाल्लं तेजने मी. आणि मग बघा इथे असा लसूणही सोलून घेतला मी. आणि हा बघा ट्रायपॉड माझ्या लहान भावाने मला गिफ्ट केलेला आहे भाऊबीजेला. तर अगोदर मी घेतला होता, तो माझ्या मिस्टरांनी घेऊन दिला होता. तर माझ्या तेजनी 2 व्हिडिओमध्येच तो तोडून टाकला. आणि आता हा लहान भावाने घेऊन दिला आहे. हा थोडासा महाग आहे, पण ह्याच्यामध्ये खूप साऱ्या फॅसिलिटीज आहेत. आणि तो म्हणजे जेवढी माझी उंची आहे, म्हणजे 5 फूट 3 इंच तेवढा उंच होतो. आणि तर बघा मग असा झाला माझा पूर्ण दिवस. आणि मग संध्याकाळी मम्मीने भाजी दिली होती, तर भाजीमध्ये पावभाजीचं सामान हे नक्कीच असतं, कारण मुलींना माझ्या पावभाजी खूप आवडते. तर बघ सगळ्या मग मी अशी पावभाजी बनवली. आम्ही सगळेच एकत्र जेवायला बसलो. आम्ही कसं सकाळचा नाश्ताही सगळे एकत्र करतो. हे ऑफिसला जाण्या अगोदर 8:30 ते 8:45 वाजता आमचा नाश्ता असतो. आणि संध्याकाळी ते ऑफिसवरून आल्यानंतर 8 ते 8:30च्या वेळात आमचं जेवण असतं. हे कारण माझे मिस्टर थोडंसं लवकरच जेवतात, त्यामुळे आम्ही सगळे एकत्र जेवतो. मग बघा खूप छान झाली होती पावभाजी आणि मुलींना आवडत असल्यामुळे ह्यांचं इतरत्र कुणाकडे लक्षच नव्हतं.
घ्या तिकडं.
मग आम्ही सगळ्यांनी अशी पावभाजी एन्जॉय केली. तर कोणाकोणाला पावभाजी आवडते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला इथेच बस करते. श्री स्वामी समर्थ.
काय लिंबू.